Chain snatching व मोबाईल स्नॅचिंगच्या एकूण 3 गुन्ह्यातील अनोळखी आरोपितांना अटक करून गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यात मिरारोड पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. मिरारोड पोलीस ठाणे कार्यक्षेत्रात राहणाऱ्या फिर्यादी नामे श्रीमती प्रतिमा प्रकाश गोरे, वय 61 वर्ष, राहणार रूम नंबर 302, ई विंग, सालासर आंगण, रोनक हॉटेलजवळ, रामदेव पार्क, मीरा रोड पूर्व, तालुका जिल्हा ठाणे यांनी दिनांक 13/12/2023 रोजी फिर्याद दिली की फिर्यादी व त्यांची मुलगी नंदा प्रकाश गोरे असे रामदेव पार्क रोड येथे भाजी विकत घेण्यासाठी गेले होते. तेथून भाजी विकत घेऊन रामनगर चौकातून राहत्या घरी पायी चालत परत येत असताना सालासर वूड सोसायटीच्या समोरील रस्त्यावर आले असता एक अनोळखी आरोपित यांनी त्यांच्या पाठीमागून एक पांढऱ्या रंगाची स्कूटी मोटारसायकलवरून येऊन फिर्यादी यांच्या गळ्यातील सोन्याची बोरमाळ जबरीने खेचून चोरी करून पळून गेला. म्हणून फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मिरारोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 414/2023, भारतीय दंड संहिता कलम 392 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. नमूद गुन्हा हा अनोळखी आरोपिताने केला असल्याने तो उघड होण्याकरता माननीय वरिष्ठांना गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार यांना सूचना दिल्या. त्याप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी येऊन घटनास्थळावरील CCTV footage तसेच आरोपी गुन्ह्याच्या ठिकाणी येण्याचे व गुन्हा करून जाण्याच्या मार्गावरील 100 ते 150 CCTV footage check करून गुन्ह्यातील आरोपितास निष्पन्न करून आरोपी वसीम फैयाज शेख, वय 28 वर्ष, राहणार C/602, गौरव पॅराडाईज, दस्तर खान हॉटेलजवळ, बेव्हर्ली पार्क, मीरा रोड पूर्व, तालुका जिल्हा ठाणे यास अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल व गुन्ह्यात चोरी केलेले 15 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा एकूण 75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तसेच मीरागाव परिसरात राहणारे फिर्यादी नामे श्री दादासाहेब विश्वनाथ खेत्रे, वय 61 वर्ष, राहणार 005, building number 14, Parth cooperative society, Krishnasthal complex, Miragaon, Mira road पूर्व, तालुका जिल्हा ठाणे हे दिनांक 22/12/2023 रोजी फिर्याद दिली की फिर्यादी हे त्यांच्या राहत्या घरातून वॉकिंग करत SK stone बाजूकडून मीरा रोड रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्याने पायी चालत जात असताना महाराजा बँक्वेट हॉल समोर आले असताना एका अनोळखी इसमाने त्यांच्या हातातील मोबाईल फोन जबरीने हिसकावून चोरी करून पळून गेला. म्हणून फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मीरा रोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 421/2023, भारतीय दंड संहिता कलम 392 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. नमूद गुन्हा हा अनोळखी आरोपिताने केला असल्याने तो उघड होण्याकरता माननीय वरिष्ठांना गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार यांना सूचना दिल्या. त्याप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट दिली असता गुन्ह्याच्या घटनास्थळी CCTV footage उपलब्ध नसताना देखील तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुन्ह्यातील आरोपितास निष्पन्न करून आरोपी शोएब हुसेन खान, वय 22 वर्ष, राहणार रूम नंबर 004/ शिमला कॉम्प्लेक्स, महाराजा बँक्वेट हॉलच्या बाजूला, मीरा रोड पूर्व, जिल्हा ठाणे यास अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल व गुन्ह्यात चोरी गेलेले मोबाईल फोन असा एकूण 66,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. भाईंदर परिसरात राहणारे फिर्यादी नामे श्री आशुतोष शिवप्रकाश ओझा, वय 34 वर्ष, व्यवसाय मोबाईल शॉप, राहणार D 302, Padmanabh दर्शन, मीरा भाईंदर रोड, दीपक हॉस्पिटल समोर, भाईंदर पूर्व, जिल्हा ठाणे यांनी दिनांक 9/1/2024 रोजी फिर्याद दिली की फिर्यादी हे शांती पार्क परिसरात त्यांचा मित्र येणार असल्याने त्याची वाट बघत त्यांच्या मोबाईलमधून बँकिंग ॲप बघत असताना दोन अनोळखी आरोपित यांनी फिर्यादी यांच्या हातातील मोबाईल हातावर फटका मारून जबरीने खेचून चोरी करून पळून गेला. म्हणून फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मीरा रोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 09/2024, भारतीय दंड संहिता कलम 392, 3, 4 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. नमूद गुन्हा हा अनोळखी आरोपिताने केला असल्याने तो उघड होण्याकरता माननीय वरिष्ठांनी गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार यांना सूचना दिल्या. त्याप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन फिर्यादी यांनी दिलेल्या वर्णनाप्रमाणे आरोपीच्या वर्णनाबाबत गोपनीय बातमीदारांना अवगत करून त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्ह्यातील दोन्ही आरोपितास 1 मोहम्मद फरहान इक्बाल अन्सारी, वय 22 वर्ष, राहणार रूम नंबर 2792, रायगड चाळ, डोंगरी काशिमिरा, मीरा रोड पूर्व, जिल्हा ठाणे. 2 दिलीप खगेंद्र भूल, वय 19 वर्ष, व्यवसाय कराटे, राहणार B/603, Ritu paradise phase 2, GCC club जवळ, पूनम गार्डनच्या पुढे, मीरा रोड पूर्व, जिल्हा ठाणे यांना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल, एक मोबाईल फोन हस्तगत करण्यात आला असून आरोपीकडे तपास चालू असून गुन्ह्यात जबरी चोरी केलेला मोबाईल फोन हस्तगत करीत आहोत. सदरची कामगिरी श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 1, मीरा रोड, श्री महेश तरडे, सहाय्यक पोलीस आयुक्त, मीरा रोड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली मीरा रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री चंद्रकांत सरोदे, पोलीस निरीक्षक श्री राहुल कुमार पाटील, गुन्हे विभाग, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष सांगवीकर, पोलीस उपनिरीक्षक किरण वंजारी, पोलीस उपनिरीक्षक गजानन जिंकलवाड, सहाय्यक फौजदार प्रशांत महाले, पोलीस हवालदार प्रफुल्ल महाकुलकर, प्रदीप गाडेकर, बालाजी हरणे, परेश पाटील, तानाजी कवटे, पोलीस अंमलदार शंकर शेवळे, अथर्व देवरे यांनी केलेली आहे. गुन्हे प्रकटीकरण पथकाकडून उघड करण्यात आलेले 3 गुन्हे. 1 मीरा रोड पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर 414/2023, भारतीय दंड संहिता कलम 392. 2 मीरा रोड पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर 421/2023, भारतीय दंड संहिता कलम 392 प्रमाणे. 3 मीरा रोड पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर 09/2024, भारतीय दंड संहिता कलम 392 34 प्रमाणे.